पवार साहेबांनी पुन्हा एकदा विचार करावा, अजून दिवस बाकी आहेत. उगच अं, कसं आहे माहिती आहे का, देव आला द्यायला आणि जोळी नाही घ्यायला असं होऊ नये.
अभय अपक्ष लढणार शंभर टक्के, काय विषय नाही. शरद पवार साहेबांनी एवढे दिवस सहा चार महिने एवढं काम करून एवढे करून सुद्धा काय केलं नाही.
जर खरोखरच माढ्यामध्ये खरंच विकास पर्व घडवायचा असेल तर माढ्यामध्ये अभय पर्व पाहिजे.
आणि ते शंभर टक्के येणाऱ्या लोकसभेतले दोन हजार चोवीसचे खासदार आहेत.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची, तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
एकच वादा, एकच वादा, विकासाची नांदी पाहिजे.
नमस्कार, सध्या आपण वरकुटे मलवडीमध्ये आहोत. शरद पवारांनी मोहिते पाटलांना तिकीट देण्याचं अ, संकेत दिल्यानंतर अभयदादांच्या घरासमोर कार्यकर्त्यांचा राडा जमलेला आपल्याला दिसतोय. कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. काय त्यांच्या भावनात आपण जाणून घेऊया. काय नेमकं अ,
एकच भावना आहे की पवार साहेबांनी या निष्ठ निष्ठावंत कार्यकर्त्याचा विचार करावा आणि पवार साहेबांनी ह्या अभयदादा जगतापांना उमेदवारी जाहीर करावी आणि उमेदवारी द्यावी, एवढीच इच्छा निष्ठावंत कार्यकर्त्याकडून पवार साहेबांकडे एवढंच मागणं आहे.
अजूनही वेळ गेलेली नाही. पवार साहेबांनी पुन्हा एकदा विचार करावा, अजून दिवस बाकी आहेत. उगच अं, कसं आहे माहिती आहे का, देव आला द्यायला आणि जोळी नाही घ्यायला असं होऊ नये. कारण का माहिती आहे का, अभयदादांनी तळागाळापर्यंत राष्ट्रवादी पोहोचवलेली आहे, राष्ट्रवादी वाढवलेली आहे. माढ्यामध्ये कोणीही नसताना, माढ्यामध्ये कुठलाही कार्यकर्ता किंवा कुठलाही नेता नसताना अभयदादांनी पुन्हा एकदा नवीन फळी तयार केलेली आहे. पूर्णपणे तरुण त्यांच्या पाठीशी आहेत. कारण आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये बघतोय, प्रचंड असा प्रतिसाद आहे आणि तिकीट दिलं तर हमखास निवडून येणार आहेत अभयदादा.
काय कार्यकर्त्यांचं काय भावना आहे?
आम्हाला जर अभयदादांना जर तिकीट नाही दिलं तर आम्ही वेगळं पाऊल उचलणार आहे. हं.
खासदारकी म्हणजे खासदारकी म्हणजे कुणी आपलं घर मोठं आहे, पैसे भरपूर आहेत हे असं असं नाही चालत. काही विजन पाहिजे, जे विजन अभयदादांकडे आहे, जे म्हणजे आपले गृह उद्योग उभारले पाहिजे, शिक्षण संस्था वाढल्या पाहिजेत, शिक्षण म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज झाले पाहिजे. हे विजन अभयदादांचं आहे, ते त्यांच्याकडे नाही. त्यांचं फक्त आपल्याला घराचं नाव मोठं झालं पाहिजे, घराणेशाही वाढले असलं नाही. माढ्यात आता बदल होणार आणि तो अभयदादाच करणार. आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहोत.
एकच वादा, एकच दादा, राहिले शंभर, गेले शंभर.
आणि आपण तिकीट मिळेल अशी आम्हाला खात्री आहे या द- चार दोन दिवसात, कारण त्यांचं व्हिजन चांगलं आहे आणि त्यांनी कार्य चांगलं ठेवले आणि त्यांचं म्हणजे का कार्य चांगलं आहे, त्यामुळे त्यांना तिकीट मिळणार आणि मिळणार. नाही मिळालं तर अपक्ष आहे, पण लढणार आहे असं आहे.
काय ठरवले कार्यकर्त्यांनी?
कार्यकर्त्यांनी ठरवलंय का याच्यापेक्षा जनतेनंच ठरवलेलं आहे आता की ही फक्त पवार साहेबांची लाट होती आणि लाटेमध्ये नाही कोणी जरी उभं राहिलं असतं तरी हे निवडूनच येणार होतं. पण अभयदादा सारखा निष्ठावान कार्यकर्ता म्हणजे ज्यांनी बाबा तळागाळातून म्हणजे का सामान्य शेतकऱ्यांपासून फार म, कार्यकर्त्यांनी संघटन केलं, म्हणजे त्यांच्याकडे एक संघटन कौशल्य असताना राष्ट्रवादींना नवचैतन्य फुलवलं. अशा राष्ट्रवादीनं किंवा पवार साहेबांनी त्यांचा विचार करायला पाहिजे. अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही आपल्याकडे वेळ आहे, तोपर्यंत पवार साहेबांनी आपला निर्णय बदलून अभयदादांनाच तिकीट द्यायला पाहिजे. कारण हा अभयदादा हा शेतकऱ्यांचा आवाज आहे, लक्षात घ्या, हा गोरगरिबांचा आवाज आहे, तो संसदेत गेला पाहिजे. हुशार व्यक्तिमत्व आहे आणि या व्यक्तिमत्वाचा आवाज संसदेत घुमला पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न तिथपर्यंत पोहोचले पाहिजेत. एवढंच आमच्या सामान्य कार्यकर्त्यांचं एक म्हणणं आहे किंवा आमच्या गोरगरीब जनतेचं शेतकऱ्यांचं एवढं म्हणणं आहे, तेवढं पवार साहेबांनी ते मान्य केलं पाहिजे, एवढंच म्हणणं.
बोला, काय अपक्ष अपक्ष लढणार का?
काय अपक्ष काय नाही, आप अभय अपक्ष लढणार शंभर टक्के, काय विषय नाही. शरद पवार साहेबांनी एवढे दिवस सहा चार महिने एवढं काम करून एवढे करून सुद्धा काय केलं नाही, नुसतं हे केले नाही हातात ठेवले तरी ते अपक्ष शंभर टक्के लढणार अभय दादा आणि शंभर टक्के निवडून येणार आहेत. हा, शंभर टक्के निवडून येणार अभय दादा येणार, काय विषय नाही, काय नाही, एक नंबर संशय जाणार अभय, बस दुसरं काय नाही.
आयात उमेदवार करून त्यांना जे प- पक्षामध्ये जे निष्ठावंत होते अभयदादा एवढ्या दिवस चार पाच महिन्यापासून जे काम करतात त्यांचा विचार न करता आयातराम उमेदवाराला जे आज संधी द्यायला लागले त्यांनी पवार साहेबांनी फेरविचार करावा आणि माढ्यासाठी कणखर निदानशूर असं नेतृत्व कोण आहे ते पाहावं आणि माढ्याच्या जनतेतून कोणाचं नाव वर येतंय ते पाहून अभयदादांना तिकीट द्यावे आणि फेरविचार करावा. जर खरोखरच माढ्यामध्ये खरंच विकास पर्व घडवायचा असेल तर माढ्यामध्ये अभय पर्व पाहिजे आणि माढ्यामध्ये विकासाची नांदी पाहिजे, विकासाची नांदी पाहिजे तर माढ्यासाठी अभयदादाच पाहिजे. धन्यवाद.
तर काय करणार?
पवार साहेबांनी अभयदादाला तिकीट कसल्या परिस्थितीत दिलं पाहिजे.
नाही दिलं तर?
अभयदादानी अभयदादानी सात आठ महिने झालं पायाला भिंगरी बांधून सगळं madha मतदारसंघ सगळा इथून काढला बाया पोराशी. आणि पवार साहेबांच्याकडं आधी जे होते नेते पवार साहेबाकडे होते तर पवार साहेबांच्याकडे मोठे झाले आणि मोठे होऊन ती भाजपमध्ये भीतीपुटे गेले आणि तीच पुन्हा पवार साहेबांच्याकडे आले. ही पवार साहेबांनी विचार केला पाहिजे आणि अभयदादाला तिकीट असल्या परिस्थितीत दिला पाहिजे. परत अभयदादा चान्स दिला पाहिजे.
काय करणार कार्यकर्ते नाही तिकीट?
नाही, शंभर टक्के माझं तर असं मत आहे की द्यायला पाहिजे का असं विचारण्यापेक्षा शरद पवारांनी दिलंच पाहिजे. आणि क- जर नाही दिलं तर कार्यकर्त्यांचं ठरलेलं आहे. दादांचं जरी ठरलं नसलं तरी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर दादांचं सुद्धा शंभर टक्के ठरणार आहे आणि कार्यकर्त्यांचं ठरलेलं आहे, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. दादा हे लोकसभेचे उमेदवार आहेत आणि ते शंभर टक्के येणाऱ्या लोकसभेतले दोन हजार चोवीसचे खासदार आहेत, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही.
अभयदादा अभयदादांना बोलण्यासारखं म्हणजे काय नाही, अभयदादा सारखा माणूस ह्या madha संघामध्ये भेटू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट असं आहे की अभयदादा इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये नव्हतेच पहिले, त्याच्या आधी ते कोरोनाचे काम करत होते, लोकांना मदत करत होते. कोविड वरकुटमध्ये होतं, त्याने हे केलं, परत म्हसवडमध्ये केले, भरपूर लोकांनी साथ दिली त्याने, भरपूर लोक नीट झाले. राजकारणात न नव्हते तेव्हा, त्यांच्यासारखा नेता इथे हुडकून भेटणार नाही. sharad pawar साहेबांनी विचार करून त्यांना द्याय पाहिजे तिकीट, का तर अभयदादासारखा नेता इथं madha संघात नाही. ह्याच्या पहिले कितीतरी खासदार आ- आले गेले, परंतु काय केलेलं नाही त्यांनी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, mandeshprime. Subscribe करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.